हे बघा, मी सुरुवातपासून सांगत आलो आहे की हाक्या हा बारा छादराचा पाना आहे. तो कुठून कुठून कुठपर्यंत आला आणि त्याची काय काय अवकात आहे हे जनतेने दाखवलेलं आहे. माझी त्या हरामखोराला दोनच प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक एक, तू अजितदादांवर ज्या पद्धतीनं खालच्या पातळीवर टीका करून बापापर्यंत जातोय ना, आम्हाला पण मायबापापर्यंत जाता येतं, पण आमच्या पक्षाचा विचार तसा नाही. नाही तर तुझ्या तुझी जीभ हासळून तुझ्या हातात देण्याची क्षमता आमची आहे, पण तुला आम्हाला तेवढं मोठं करायचं नाही जेवढं तुला मोठा व्हायसाठी तुझा अट्टहास चालला आहे. आमची त्यांना दोन प्रश्नाची उत्तर द्यावी. प्रश्न क्रमांक एक, तो ओबीसीचा नेता कधी झाला? आणि प्रश्न क्रमांक दोन, राज्य मागास आयोगाचं पद त्यांनी कसं मिळवलं? आणि आणखी एक तिसरा प्रश्न की आता फॉर्च्युनर, गाड्या, शेती हे जे काही दोन तीन महिन्यात यायला लागलं आहे बाहेर, हा सोर्स ऑफ इन्कम तुझा कुठून आला? बस याच प्रश्नाची उत्तर त्यांनी द्यावी. त्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी या दोन समाजामध्ये मोठ्या प्रमाणात जातीय दंगल भडकवण्याचा आहे. त्या कुत्र्याची तेवढी अवकातच नाही भुंकेल, मात्र त्याचा मालक दुसराच कोणीतरी आहे. त्या मालकाने त्याला तुकडा टाकला आहे पवार परिवारावर आणि विशेषतः अजितदादांवर बोलण्याचा. तो मालकसुद्धा कोण आहे हे आमच्या लक्षात येतं आहे. आता तुम्हाला मी पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो. हा हाक्या ओबीसीचा नेता कधी झाला? तर ज्यावेळेस मी नेहमी सांगत आलो, मराठा आरक्षणाच्या आंदोलनानं महाराष्ट्रभर जोर धरला आणि मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात अख्खा मराठा समाज एकत्र आला. त्या मराठा समाजाच्या आरक्षणाला ओबीसी बांधवांनी पण पाठिंबा दिला. त्या मराठा समाजाच्या आरक्षणाला मुस्लिम बांधवांचा पण पाठिंबा, त्याच मराठा समाजाच्या आरक्षणाला अठरा पगड जाती बारा बलुतेदार बौद्ध समाजाचा सुद्धा पाठिंबा. असं सगळं होत असताना हा जाणीवपूर्वक याने जरांगे पाटलावर टीका केली. वडापाव खाऊन या नालायकानं एक आंदोलन केलं आणि मग त्या मराठा आरक्षणावर टीका केल्यामुळे याला थोडीशी पब्लिसिटी मिळाली आणि तेव्हापासून हा ओबीसीचा नेता झाला. ओबीसीचे नेते आम्ही जे वाचले ते गोपीनाथराव मुंडे, एकनाथराव खडसे, त्याच्यानंतर पंकजाताई, आता धनंजय मुंडे साहेब, भुजबळ साहेब, हरिभाऊ राठोड, हे ओबीसीचे नेते यांनी पण काम केले ओबीसींकरता. या मोकाट कुत्र्यासारखं भुंकायला नाही सोडले, भुंकले नाहीत ते. हा कुत्रा सातत्यानं भुंकतोय, त्याला माहीत आहे की आपण अजितदादांवर बोललं का अजितदादाचे कार्यकर्ते रिॲक्ट होतील, कदाचित त्याच्या कानफडात मारतील, कदाचित त्याच्या ढुंगणावर बेत मारतील आणि तो आणखी हिरो होईल. पण आम्हाला या कुत्र्याला हिरो करायचा नाही, तो कुत्रा कुत्र्यासारखाच ठेवायचा आहे. आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मी देतो की राज्य मागास आयोगाच्या संदर्भात अकरा जुलै दोन हजार वीस रोजीची एक जाहिरात आली. त्यामध्ये असं म्हटलं होतं की एकतीस जुलै दोन हजार वीसपर्यंत याकरता अर्ज करावे. त्यासाठी शैक्षणिक पात्रता होती पोस्ट ग्रॅज्युएट इन लॉ आणि वयाची मर्यादा होती कमीत कमी पंचेचाळीस व जास्तीत जास्त साठ.
आणि दोन हजार चौदाचं निवडणुकीचं या हाक्याचं जे शपथपत्र आहे त्यात त्याचं वय आहे छत्तीस. दोन हजार एकोणीसमध्ये निवडणुकीच्या शपथपत्र त्यानं जे जोडलं त्याच्यामध्ये त्याचं वय आहे चाळीस, म्हणजे दोन हजार वीस रोजी तो एक्केचाळीस वर्षाचा होता. आणि वयाची अट जर पंचेचाळीस ते साठ होती तर एक्केचाळीसव्या वर्षी हा हाक्या मागासवर्ग आयोगाचा सदस्य कसा झाला याकरता ॲडव्होकेट बंडू काशीद यांनी रीतसर तक्रार केलेली आहे. कायद्याचा डबल पदवीधर असं शिक्षण असताना तो फक्त एम एचा पदवीधर कसा आणि महाराष्ट्र आयोगाचा सदस्य कसा होऊ शकतो? <clears throat> याचा अर्थ त्यानं शासनाची पण दिशाभूल केली, खोटे कागदपत्र सादर केले आणि राज्य मागासवर्ग आयोगावर आपली जागा निश्चित केली. फर्ग्युसन कॉलेजमध्ये सुद्धा त्यानं खोटी डिग्री दाखवून तिथं त्याचं स्थान निश्चित केलं. आता त्याच्यासोबतचाच एक कार्यकर्ता सचिन बंडगर नावाचा, जो धनगर समाजाचा आहे, तो स्वतः सांगतोय की माझा पाच वर्षाचा पगार या नालायकाने थकवला आहे, त्यांच्या पत्नीला नोकरीवर लावून देतोय देतो असं आमिष त्याला दाखवलं. प्रताप पाटील चिखलीकरांपासून भोकर विधानसभा मतदारसंघापर्यंत तर आता जी फॉर्च्युनर आली ती आली परभणीच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी. हा लाखो कोटी रुपयाचा डील त्यांनी ओबीसीच्या लोकांना टार्गेट म्हणजे त्यांच्या टाळूवरचं लोणी खाळून केला आहे. आता तो साखर कारखान्याबद्दल बोलतो, तो दारू कारखान्याबद्दल बोलतो, तो रयत शिक्षण संस्थेबद्दल बोलतो. ज्याची जी पात्रता असते ती ती व्यक्ती त्या त्या ठिकाणी जाते. रयत शिक्षण संस्थेवर जाण्याची पात्रता ज्यांची आहे ते अध्यक्ष म्हणून गेलेले आहेत. आदरणीय पवारसाहेब आजचे अध्यक्ष नाहीत, अनेक वर्षापासून अध्यक्ष आहेत. तुझ्या बुळाला काय आग लागली आणि ती आताच कशी लागली? या हाक्यानी याचे थोबाळं, याचे नखं, याचे केसं आणि याचा मेंदू या नालायकाचा तितकाच आहे. मी विधान परिषदेचा सदस्य नंतर आहे, पण हाक्यासारख्या कुत्र्यांना वेठीस त्याच्या वठणीवर आणण्याकरता मी तितकाच कार्यकर्ता पण आहे. मी पण संघटनेतला कार्यकर्ता आहे. तू मला ब्रिगेडी म्हणतो, मी जर माझ्या ब्रिगेडच्या अवकातावर उतरलो तर तुझ्या ढुंगणाला कपडा पण राहणार नाही. म्हणून हाक्यासारख्या कुत्र्यांनी थोबाड आवरलं नाहीच, आता तो आवरणार नाही कारण तो मोकाट सुटलाय सांड. हाक्या, तुला तर आम्ही तुझा चोख हिशेब देऊच, पण तुझा जो कोणी आका तुला भुंकायला लावतोय ना त्याचा पण आम्ही बंदोबस्त करू, इतकं लक्षात ठेव. हे आमचं तू सूचना समज की धमकी समज, पण तू आता खूप खालच्या पातळीवर आलायस. पण माकलेलं बोत माक काय माजलेलं बोकड जसं मार्केटला नेत नसतात, माजलेल्या बोकडाची पहिली मस्ती जिरवावी लागते. ती कशी जिरवावी लागते ते बोकडावाल्यांना माहीत आहे. तसं या बोकडाची पहिली मस्ती जिरवावी लागेल. याची बरीच काही आहेत अंडी पिल्ली, ते थोडी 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 बरोबर येत आहेत आणि याला याची अवकात आम्ही दाखवू म्हणजे दाखवू. सत्यशोधक शारदामाईचा आणि आदरणीय पवार साहेबांचा वसा आणि वारसा जो यशवंतराव चव्हाण साहेबांकडून त्यांनी स्वीकारला तोच वारसा दादांनी पण स्वीकारलेला आहे. दादा पांढरपेशे किंवा पांढऱ्या कपड्यात राहणाऱ्या पुढाऱ्यांपैकी नाहीत. ग्रास ग्राउंडला जाऊन काम कसं करायचं हे दादांकडून शिकण्यासारखं आहे. आमच्या कधी बैठका असल्या आणि एखाद्याने नारा लावला तर त्याला विचारतात, तुझी ग्रामपंचायत तुझ्या ताब्यात आहे का? त्याच्यामुळे आमच्या पक्षात कोण एकटा आहे, कोण सामूहिक आहे हे इतरांनी काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या पक्षात तुमची अवस्था काय आहे, तुमच्या प्रांताध्यक्षांसोबत तुमचे का खटके उडतात, तुम्हाला आता तुमच्या जे काही बेचैनी निर्माण झाली त्याच्या मागची वेगळी वेगळी कारणं काय आहेत हे तुम्ही त्याचं आत्मचिंतन करावं. आदरणीय अजितदादा ग्रामपंचायत नाही, पंचायत समित्या, त्याच्यापेक्षा कमिट्या असतील आपल्या, अगदी त्याचे लहान त्यांच्यापेक्षा निवडणुका असतील त्यावर पण लक्ष देतात. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या ताकदीने निवडून येणार आहे आणि ते कदाचित त्यांना माहीत झालं असावं, त्यामुळे ते टोला मारण्याइतपत मोठे तर नाही आहेत, पण त्यांनी इतक्या वर्ष त्यांच्या सानिध्यात राहून हेच शिकलं आहे का याचं आत्मचिंतन करायची वेळ आली. थोडं हेलिकॉप्टरमधून त्यांनी खाली उतरावं आणि ग्राउंडला अजितदादा कसं काम करतात ते एकदा बघावं आणि ते दुरून बघताना जरा वाईट वाटत असेल तर दादांच्या छत्रछायेतून बघावं.
इनडायरेक्टली त्यांना ऑफर आहे.
नाही, आमचे दरवाजे सर्वांसाठी खुले आहेत. चांगलं काम करणारा प्रामाणिक माणूस, जनतेच्या सोबत असणारा, सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दरवाजे उघडे आहेत. कोणालाही आम्ही मना करू शकत नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.